बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
जय जवान, जय जवान.
आज संविधान दिन आहे आणि आज संविधान दिनाच्या निमित्त आपण पाहतोय राष्ट्रवादीचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत महेश तुरबतमठ आणि त्यांची ही सर्व टीम आहे, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादी पक्षातून उभारलेले काही उमेदवार आहेत, त्यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार घालून त्यांना अभिवादन केलेलं आहे. आज आपल्यासोबत महेश तुरबतमठ आहेत. काय सांगाल साहेब, आज संविधान दिन आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा देशामध्ये खूप मोठा दिवस मानला जातो, आज आपण अभिवादन केलं आहे आणि काय नेमकं आजच्या या संविधान दिनाच्या निमित्ताने सांगाल?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले आणि त्या संविधानाच्या माध्यमातून या राष्ट्राची वाटचाल चालू आहे. त्या संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब व दलित समाजाला आरक्षण व त्यांच्या योजनेतून मिळालेला लाभ, त्याच्यामुळे भारत आज विकसित देशाकडे वाटचाल करत चाललेला आहे. त्यांची संविधान व त्यांनी त्या देशासाठी केलेले लिखाण हे फार योगनीय आहे आणि त्याच लिखाणावर व त्यांच्या संविधानावर ह्या राष्ट्राची उन्नती झालेली आहे. त्या महान नेत्याला मी आज संविधान दिनानिमित्त नतमस्तक होऊन धन्यवाद देतो.
संविधानानुसार जर पाहिलं तर आता नगराध्यक्षपद जे आलेलं आहे ते अनुसूचित जाती जमातीचं आलेलं आहे, त्यातून तुम्हाला संधी मिळालेली आहे. हे सर्व जे संविधानामुळे घडलेलं आहे, काय वाटतंय?
जी संधी आज मिळालेली आहे सर्वसामान्य घटकांना त्यांच्या वेगवेगळ्या आरक्षणाच्या माध्यमातून, त्यातलाच मी एक लाभार्थी आहे. बेडा जंगम जातीनं असून मी जनतेची सेवा करण्याची मला ह्या संविधानामुळे आज संधी मिळालेली आहे. त्यामुळं मी आज नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेला आहे. त्याच्यासाठी बहुजन समाजाचा चेहरा म्हणून, बहुजनाची सेवा म्हणून आणि त्यांचा एक बुलंद आवाज म्हणून मला नगरपालिकेत जाण्यासाठी फार मोठी संधी मिळालेली आहे.